गुरुपौर्णिमा विशेष माहिती. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सोमवार तीन जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या या पौर्णिमेला आषाढ पौर्णिमा, व्यास पौर्णिमा आणि वे वेदव्यास जयंती असेही म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य गुरूंची पूजा करतात. वर्षभरात बारा किंवा तेरा पौर्णिमा येतात. त्यापैकी आषाढात येणारी पौर्णिमा गुरूंच्या स्मृतीत समर्पित केली जाते. याच पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरुपौर्णिमेचे महत्त्व. गुरु आणि शिष्य परंपरेसाठी गुरुपौर्णिमा विशेष आहे. गुरु आपल्या ज्ञानाने शिष्याला योग्य मार्गावर घेऊन जातात. म्हणूनच गुरूंच्या स्मरणार्थ हा सण दरवर्षी साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंव्यतिरिक्त भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. या दिवशी गायीची पूजा, सेवा आणि दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि आरोग्य प्राप्त होते. या दिवशी अनेक मंदिरे आणि मठांमध्ये गुरुपूजा केली जाते. महर्षी व्यास हे पहिले गुरु झाले. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणेच मानले जाते. अगदी प्राचीन काळापासून गुरु शिष्यांचे अतूट नाते आपल्याला पाहायला मिळते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये विद्याभ्यासाचा, धर्मविधी अभ्यासाचा, नीतिधर्म अभ्यासाचा जो जो प्रकार आहे त्यांची निर्मिती महर्षी व्यासांनी केली. या सर्व विद्या, कला व विज्ञान यांचे ते जनक मानले जातात. म्हणूनच त्यांना श्रेष्ठतम गुरु मानले जाते. त्यांच्या या महनीय कार्यामुळेच या दिवशी त्यांची यथासांग पूजा केली जाते. महर्षी व्यासांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता. म्हणूनच गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा आणि महर्षी व्यास जयंती असेही म्हणतात. महर्षी व्यासांनी मानवजातीला प्रथमच चार वेदांचे ज्ञान दिले होते. म्हणून त्यांना मानवजातीचे पहिले गुरु देखील मानले जाते. धर्मग्रंथानुसार व्यासांना तिन्ही कालखंडाचे जाणकार मानले जाते आणि त्यांनी महाभारत ग्रंथ, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, अठरा पुराणे, श्रीमद भागवत आणि अगणित सृष्टीचं भांडार मानवजातीला दिले आहे. गुरुपौर्णिमेची सुरुवात महर्षी व्यासांच्या पाच शिष्यांनी केली आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावे? गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य गुरूंची पूजा करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचा नियम आहे. सकाळी स्नान करून घरी पूजा केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून गुरूंच्या मूर्तीवर पुष्पहार अर्पण करावा. यानंतर गुरूंच्या घरी जाऊन त्यांची पूजा करा आणि भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या. ज्यांचे गुरु या जगात नाहीत त्यांनी गुरूंच्या चरणांची पूजा करावी. गुरुपौर्णिमेचा दिवस गुरूंना समर्पित आहे. शिष्य त्यांच्या गुरुदेवांची पूजा करतात. ज्यांना गुरु नाही ते आपले नवे गुरु करतात. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.